घरातील जुन्या कपड्याचे तुकडे किंवा कात्रण लाटण्याला गुंडाळून बनवा घरातील अशी एक सुंदर वस्तू की सर्वजण पाहतच राहतील. याला बनवण्यासाठी तुम्हाला कोणत्याही टूलची गरज नाही, शिवायची गरज नाही, फक्त कपड्याला एक कट मारायचा आणि आपलं काम होऊन जातं. आणि या अगोदर तुम्ही काय असं बनवलं नसेल तरी याला बनवू शकता, एवढं सोपं आहे याला बनवणं. आणि घरातच याचे वेगवेगळे उपयोग मी तुम्हाला दाखवणार आहे, जो उपयोग तुम्हाला आवडेल त्यानुसार तुम्ही याचा वापर करू शकता. फक्त पाच मिनिटात ही वस्तू बनवून तयार होते आणि भरपूर पैसे तर वाचणारच आहेत. हाताने बनवलेल्या गोष्टींची मजाच वेगळी असते, आनंदच वेगळा. त्यासोबतच बघा इथे ना एकदा बनवून तुम्ही याला भरपूर दिवस वापरू शकता. तर तुमच्याकडे जर जुनी साडी असेल तर तुम्ही ती घेऊ शकता, जुनं बेडशीट असेल तर ते घेऊ शकता. आता साड्या तर अशा बऱ्याच आपण फेकून देतो, किंवा ओढणी म्हणा किंवा टॉप म्हणा एखादा, असे बरेच जुने कपडे असतात. तर ते काय करायचे बघा, अशा प्रकारे पट्ट्यामध्ये आपल्याला कट करायचं. बाकी तुमच्याकडे जर अगोदरच अशा पट्ट्या कट केलेल्या असतील तर त्या देखील तुम्ही कात्रण वापरू शकता. तर मी असं बघा एक पट्ट्या अशा तयार केलेल्या आहेत. साडीची लांबी जशी असते ना तशी मी लांबी ठेवत आहे. बाकी तुम्ही असं काहीच नाही की लांब पाहिजे किंवा छोटं पाहिजे मोठं पाहिजे, अगदी ढोबळ मानाने बनवू शकतो. अगदी छोटं मोठं तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवू शकतात. आता इथे बघा माझ्याकडे जुनं बेडशीट होतं तर त्याला मी असं पट्ट्यामध्ये कट केलेलं आहे. छोट्या मोठ्या पट्ट्या जरी घेतल्या तरी काहीच हरकत नाही. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे लाटणं. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि यानंतर बघा इथे आपण जे पट्ट्या कट केलेल्या आहेत ना त्याच्या ज्या काठं आहेत त्याचे असे एकत्र करायचे, बरोबर सरळ करून घ्यायचे. आणि ना त्याला बघा आपल्याला एकत्र अशा दहा बारा पट्ट्या माझ्या झालेल्या आहेत. जसं तुम्ही मोठ्या कट केल्या असतील तर कमी होतील, एक किंवा दोन साडीच्या देखील इथे केल्या तरी चालतात. कलरफुल अजून बनवायचं असेल तर बनवू शकता. हे मल्टी कलर होतं म्हणून मी याचा वापर केलेला आहे, दिसायलाही छान दिसेल म्हणून. बाकी तुम्ही एका कलरची एक साडी, दुसऱ्या कलरचा दुसरा कपडा असं काही जरी घेतलं ना तरी सुंदर दिसतं ते. त्यानंतर ना इथे ज्या पट्ट्या आहेत त्याला आपल्याला एकत्र असं गुंडाळून घ्यायचं आहे. याला बांधण्यासाठी आपल्याला दोरी लागणार आहे, तर या पट्टीलाच मी चार भागामध्ये कट करून चार पट्ट्या वेगळ्या अशा बांधण्यासाठी काढून ठेवलेल्या आहेत. आणि त्यासोबतच बघा इथे आपल्याला ना लाटण्याला याला असं बांधायचं आहे, जेणेकरून आपण याला जो पीळ देणार आहोत तो निघणार नाही आणि पीळ द्यायला देखील सोपं जातं. तुमच्याकडे अजून एखादी व्यक्ती असेल तर तुम्ही हे लाटणं एकाच्या हातात देऊन पीळ अगदी सहज लवकर देऊ शकता, किंवा कोणी नसेल तर अगदी स्वतःच आपण अशा प्रकारे लाटण्याच्या मदतीने हा पीळ देऊ शकतो. खूप लवकर असा घट्ट पीळ बसला जातो. फक्त आपल्याला लाटणं जे आहे या साईडने असं गोल गोल फिरवायचं आहे. जसा थोडा असा पीळ तयार झाला की बघा काय करायचं, लाटण्याला हा पीळ अशा प्रकारे बांधायचा. अगदी यामुळे काय होतं, जो पीळ बसलेला आहे तो निघत नाही. अशा प्रकारे ना गावाकडे माझे आजोबा देखील दोरी बनवायचे. खूप लवकर छान भरपूर अशी दोरी बनते, पण आपण दोरी बनवत नाही, घरामध्ये वापरात येणारी अशी एक सुंदर वस्तू बनवत आहोत. तर बघा अशा प्रकारे हळूहळू पीळ द्यायचा आणि हळूहळू करत पीळ दिलेला भाग लाटण्यावरती असा गुंडाळत जायचा. आणि इथे जसं मी म्हणलं छोटं मोठं तुमच्यानुसार तुम्ही बनवू शकता.
तर खूप लवकर असा छान मी भरपूर या कपड्याला पीळ दिलेला आहे. या ज्या पट्ट्या आहेत ना तर त्या व्यवस्थित यामध्ये अशा मर्ज होतात, एकामध्ये एक अशा पिळल्या जातात आणि दिसूनही येत नाही, अखंड कपडा आहे असंच वाटतं. तर त्यानंतर शेवटच्या ज्या ह्याच्या कडा आहेत त्याला आपल्याला असं दुमडायचं आहे, जेणेकरून थोडा लहान मोठा भाग असेल तर आतमध्येच तो असा सेट होईल. त्यानंतर मी म्हणलं होतं ना, जसा पट्ट्या मी कट करून ठेवलेल्या आहेत चार, तर त्यामधील एक पट्टी मी घेतली आणि इथे आपल्याला अशा प्रकारे त्या पट्टीला बांधायचं आहे. तर सुरुवातीला टोकाला मी थोडं दुमडून बांधलं, जेणेकरून त्याच्या कडा अशा वेगळ्या होणार नाहीत. त्यानंतर चारही पट्ट्या अशा थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला बांधायच्या आहेत. डबल गाठ द्यायची नाही, सिंगल आपल्याला याला बांधायचं आहे, म्हणजे थोडं जरी ॲडजस्टमेंट करायची असेल तर ते काढून आपण करू शकतो. आता बघा, सर्वात सोपं आणि महत्त्वाचं म्हणजे इथे हे आहे की याला आपल्याला असं गुंडाळायचं आहे. पहिल्या वेळेस तुम्हाला थोडंसं वाटेल की याला गुंडाळता येईल की नाही, पण खूप सोपं आहे, बघून घ्या. फक्त आपल्याला इथे काम करायचं आहे. या ज्या पट्ट्या आहेत ना, दोन आलेल्या आहेत बघा, तर त्या खालच्या साईडने एक घालायची आणि वरच्या साईडने एक, म्हणजे काय होतं इथे यावरती हे असं व्यवस्थित टाईट बसतं, बघू शकता काही अशा प्रकारे. आता त्यानंतर ना जर तुम्हाला पुढची गाठ थोडी जवळ वाटली तर त्याला थोडंसं सरकून लांब करायचं, म्हणजे चारही कोपऱ्यावरती चार या पट्ट्या आल्या पाहिजेत, एवढं लक्षात घ्या, म्हणजे दिसायला डिझाईन सुंदर दिसते. तर आता दुसरा भाग बघा, हे थोडंसं जवळ वाटलं होतं म्हणून मी याला असं साईडला घेतलं आणि याला कसं करायचं आहे तर अशा प्रकारे आपल्याला इथे याला घेऊन परत एक एकच गाठ मारायची, डबल गाठ मारायची गरज पडत नाही. त्यानंतर ना याला थोडंसं असं टाईट करायचं. आता इथे बघा, हे जो चौथा आपला गाठीचा भाग आहे ना, तर तो कशा प्रकारे इथे आपल्याला बसवायचा आहे, तो म्हणजे की असा इथे घ्यायचा हा कपडा आणि या ठिकाणी एक गाठ मारायची, म्हणजे जो पीळ आहे ना समोरचा तो त्या सर्कलमध्ये जोडला जातो. ते आता एक दोन गाठी झाल्यानंतर, एक लेअर झाल्यानंतर असं दिसायला लागतं, चार कोपऱ्यावरती चार या पूर्ण पट्ट्या येतात. त्यानंतर फक्त आपल्याला काय करायचं, हा जो पीळ आहे तो असा फक्त पुढं सरकवायचा आणि कपड्यामध्ये घेऊन म्हणजे या पट्टीमध्ये घेऊन याला अशा प्रकारे बांधायचं. बघू शकता किती सोपं आहे याला बनवणं. फक्त सुरुवातीचे जे दोन लेअर आहेत ना ते फक्त आपल्याला व्यवस्थित लक्षपूर्वक करायचे आहेत, नंतर तर काय आपोआप अशा प्रकारे ते एकामध्ये एक येत जातं आणि फक्त आपल्याला सिंगल गाठ देत याला पुढं पुढं घेऊन जायचं आहे. तुम्हाला जर ना या पट्ट्या वेगळ्या रंगाच्या करायच्या असतील ते देखील करू शकता, म्हणजे ते उठून दिसतं चार साईडने चार अशा लाईन गेलेल्या. बाकी मी एकसारख्याच बनवलेल्या आहेत, कारण की अगोदर मी वेगवेगळ्या कलरचं बनवलं होतं, आता मला हे असं एकाच कपड्याचं बनवायचं होतं म्हणून मी असं बनवत आहे. तर खूप छान एक टाकाऊपासून टिकाऊ वस्तू आपण घरच्या घरी तयार करू शकतो आणि खूप सुंदर देखील दिसते. आणि जसं की मी म्हणलं मल्टीपर्पज यूज आहेत.
आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. तर बघा, आता शेवटी शेवटी काय होतं, ज्या आपण चार पट्ट्या काढल्या होत्या ना बांधण्यासाठी त्या पुरतात, अजिबात छोट्या पडत नाहीत, कारण की जास्त कपडा त्यासाठी लागत नाही, उलट शेवटी उरतो. त्यामुळे तुम्ही बिनधास्त याला अशा प्रकारे घेऊन पुढे पुढे सरकवत जा. आणि शेवटी बघा आता हे जे काठा आहेत ना तिथपर्यंत आपण आलेलो आहोत, शेवटचा भाग, त्याला परत असा पीळ द्यायचा आणि इथे बांधून घ्यायचं. जर शिल्लक राहिले असतील काठं तर तुम्ही इथे काय करू शकता, एकतर हाच कपडा घ्या किंवा समोरच्या गाठीचा कपडा घ्यायचा आणि तो इथे बांधायचा. म्हणजे कसं, इथे हा कपडा तुम्ही घेऊ शकता अशा प्रकारे, किंवा तुम्हाला जर समोरच्या गाठीजवळचा हा भाग आलेला असेल तर तुम्ही हा देखील कपडा घेऊन इथे याला असं बांधू शकता. किंवा तुम्हाला जर वाटलं सुई दोऱ्याने देखील या ठिकाणी याला थोडं शिवलं तरी चालतं. आता बघा, बऱ्याच जणांना शिलाई काम येत नाही किंवा काही कटिंग जमत नाही, शिवायचा कंटाळा येतो, तर अशा वेळेस तुम्ही ना हे बनवू शकता, जेणेकरून तुम्हाला जास्त यामध्ये काहीच करायची गरज नाही आणि सहज तुम्हाला हे बनवता येईल. तर आता हे जे एक्स्ट्रा राहिलेला कपडा आहे ना त्यामध्ये काय करायचं, शेवटी सुरुवातीला आपण एक एकच गाठ मारली, पण शेवटी जे आहे ना डबल गाठ मारायची, म्हणजे हे निघणार नाही. आणि एक्स्ट्राचा कपडा वाटलंच तर तुम्ही या ठिकाणीच असा दाबून बसवू शकता व्यवस्थित, किंवा कट जरी करायचा असेल तर करू शकता. तर बघा, हा एक्स्ट्राचा जो कपडा आहे ना तो तो जास्त लांब होता म्हणून मी या ठिकाणी त्याला असं दुमडलेला आहे, जेणेकरून तिथे तो व्यवस्थित बसेल. पण अगदी छोटा असेल ना, आतमध्ये जात नसेल तर कट करून टाका. याचा पहिला वापर म्हणजे तुम्हाला जर याला पायपुसणी म्हणून वापरायचं असेल तर अगदी सहज वापरू शकता. मोठ्या आकाराचं झालेलं आहे, दिसायलाही सुंदर आहे आणि विशेष म्हणजे जाड आहे, पाय देखील पुसल्या जातील. स्टूलवरती किंवा खुर्चीवरती तुम्हाला जर याला बसण्यासाठी वापरायचं असेल तर सहज वापरू शकता. खूप छान सॉफ्ट हे तयार झालेलं आहे आणि दिसायलाही सुंदर दिसत आहे मल्टी कलरमध्ये. अगदी याला पाहून कोणीच म्हणणार नाही की आपण घरीच बनवलेलं आहे, न शिवता न यामध्ये जास्त वेळ घालवता. तुम्हाला हे कसं वाटलं मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.